नमस्कार, जुन्नर टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे. पिंपळगाव तर्फे नारायणगाव या गावामध्ये मी उभा आहे आणि माझ्या पाठीमागे या मनीषा खांडगे नावाच्या शेतकरी महिला आहेत आणि त्यांची इथं ही जी पाठीमागे ही कांदा चाळ दिसते ही त्यांची नाहीये, ही त्यांच्या नातेवाईकांची कांदा चाळ आहे. यांनी अं, शेत जमीन त्यांची दुसऱ्या साईडला आहे आणि यांची स्वतःची कांदा चाळ नसल्याच्या कारणाने त्यांनी या ठिकाणी कांदे साचवलेले आहेत. परंतु आज सकाळी जेव्हा या कांद्याची अ, पाहणी करायला या ठिकाणी आले असताना त्यांना एक घटना झाली दिसलेली आहे आणि या कांद्यातून थेट पाणी सुटलंय. नक्की हे पाणी का सुटलंय, एवढं लवकर कांदे का खराब झाले, याची यांनी जरा चौकशी केली तर याच्यामध्ये असं दिसून आलंय की काहीतरी समाजकंटकांनी याच्यामध्ये युरिया टाकलेला आहे. एकतर ही महिला म्हणजे अ, मी स्वतः का बडबड करतोय, अ, तर ही जी महिला आहे हिला बोलायला येत नाहीये आणि का म्हणजे वाक्य उच्चारताना खूप त्रास होतोय, त्यामुळं त्यांनी जे सांगितलं ते मी ते ऐकून तुम्हाला सांगतोय. हे बघा आता
हा बघ, इथे टाकलेलं आहे.
युरिया दिसतो का?
हा आहे ना.
देता का ते जरा बघा बरं, व्हिडिओ काढा त्याचा. आहे ना?
इथे इथे सगळीकडे आहे, असं पुढे पुढे गेलो ना आपण सगळीकडे. खाली घेऊ.
तुम्हाला कळलं कसं काय मग युरिया टाकलाय म्हणून?
ते सकाळी वरती गेलो होते बघायला.
आ हा वरती गेल्या होत्या.
वरती नीट सांग ना, वरती बघायला गेले होते कांदे.
थांबा थांबा ना, तुम्ही दाखवा युरिया. तुम्हाला म्हणजे काय जाणवलं आतमध्ये काय होतं? म्हणजे
नाही, काही नाही, काही नाही.
पाहायला गेले तर युरिया दिसला.
तेच ना, कांदे ओले झालेत का नाही बघायला गेले होते असे वरून.
हम्म हा, वरून पाणी वगैरे पडतंय का काय?
मग पा- पाणी येत हा हे पाहायला गेले होते.
हा,
तर बघितलं, त्याच्यानंतर त्यांनी बघितलं विरा टाकलाय. त्याच्यानंतर मला फोन केला, मग मी आलो.
पण या महिलेची शेती किती?
त्यांना तीन एकर जमीन आहे, ती पण त्यांच्या नावावर नाही.
बर, आणि ती जमीन अं, हे अं, स्वतः का केले का कसं?
नाही, स्वतः केलेलं आहे त्यांनी.
तीन एकर मध्ये सगळे तीन एकरचा कांदा आहे का?
हो, तीन एकरचं नाही आहे, दोन एकरचं आहे.
दोन एकरचा कांदा.
हम्म.
मग आता हे कोणाची जागा आहे? चाळ कोणाची?
हे आपण भाड्याने घेतलेले आहे, देवकर म्हणून आहेत, त्यांची जाळ आपण पंधरा हजार रुपये भाड्याने घेतलेले.
पंधरा हजार काय ते
पंधरा हजार लाख हे मराठी.
म्हणजे दोन तीन महिने काय ठेवायची इथं.
हा, जेवढे दिवस ठेवायचे तेवढे दिवस.
बर. आणि हे असं झालं.
असं झालं. आता वरून आहे ना त्याला संपूर्ण पाणी सुटायला लागले. हे सगळे अ- हे मला वाटतं एक दोन दिवस कदाचित झाले असतील याला. मी हा याने वरून बघितलं असेल घाम येतोय का काय, ते पाहायला गेले.
हा, हे काय इथे दिसतंय युरिया.
हा, ते पाहायला गेले. तिकडे पण आहे.
किती लाख रुपयाचा, किती पिशव्याचा का कांदा आहे हा ताई?
हा.
पाचशे ते सहाशे पाचशे ते सहाशे पिशवी कांदा या चाळीमध्ये यांनी ठेवलेला आहे. आणि नीच समाजकंटकांनी हे या महिलेच्या बाबतीत कृत्य केले. या महिलेचे जे पती आहेत ते थोडेसे साधे भोळे आहेत. आणि तुम्ही यांचं नाव दत्ता वामन आहे, बरोबर ना?
हो हो, बहीण नाही माझी, ती सख्खी बहीण, एकच बहीण आहे.
तुम्ही कोण आहे यांचे? सख्खी बहीण का?
इथं ते त्यांच्या पाठीमागची पार्श्वभूमी सांगू का?
सांगा ना.
प्रमोद खांडगे आहेत ना, ते शेतकरी संघाचे नेते, ते हिचा धीर आहे, तो सक्का धीर आहे.
हा हा
तर त्यांनी त्याची जमीन त्याच्या नावावर करून घेतली चार एकर, आणि सगळी जमीन तोच करतोय. आता आमची महिनाभरापूर्वी असेच भांडणं चालू आहेत, बऱ्याच बऱ्याच वेळा भांडणं झालेत.
हा हा
तर तो जमीन पण नावा करून देत नाही, लई त्रास देतो. आता महिनाभर भांडणं झाली होती, मला देतो जमीन नावा करून, अजून दिलं नाही. तोच हे काहीतरी तोच खोडी करतो दरवेळेस. अख्ख्या तालुकाभर जमीन अशी बो आमची नोटरी झालेली आहे की तीन एकर जमीन यांच्या नावावरती करून द्यायची.
पण ती जमीन यांचं नाव का नाही करत मग?
तर आतापर्यंत त्याला दोन वर्ष झाले, तर अजून नावं करून नाही दिली. आपण पाठीमागं सुरेश वाणी होते, ते पण मध्यस्थी केले होते त्यांनी. नोटरी आहे माझ्याकडे ते सर्व, आत्ता पण माझ्या गाडीत नोटरी आहे.
प्रमोद खांडगे यांचा सख्खा दीर.
सक्का दीर.
ही जमीन कोणाकोण आली यांना?
ती वडिलोपार्जित जमीन आहे ना. आता ती ही जमीन आहे ना, ही तीन एकर जमीन आम्ही भांडणं करूनच घेतलेली आहे, पण तो मला नाव करून देतो, पण अजून नाव करून नाही दिले.
मग याचं नाव कसं केलं प्रमोद खांडगेचं नाव कसं?
त्यांनी परस्पर खरेदी खत करून चार एकर त्याच्या नावाने केली. बाप बाप आणि आई त्याच्याकडे आहे ना.
बापाकडून खरेदी करून घेतलं.
हा, खरेदी खत करून घेतलं, त्याला झाले चार वर्ष.
किती जमीन खरेदी करून घेतली?
चार एकर जमीन खरेदी खत करून घेतली. जमीन आहे जवळजवळ चौदा एकर.
चौदा एकर पैकी चार एकर स्वतःच्या नावाने घेतली.
हा, आणि एक एकर परस्पर विकली, बहिणीलाच विकली, सख्या बहिणीला त्याच्या. त्यांनी पैसे पण दिले. आणि एक एकर अशी कशी दिली ते माहीत नाही, पण तिचं हक्क सोड करून घेतलं. आणि
मग यांना कधीपासून जमीन देत नव्हते?
अहो जवळजवळ यांना ही आत्ता इथं दोन वर्ष झाली जमीन दिली त्यांना, ती पण भांडणं करूनच घेतली. मी हा मी भांडणं करूनच घेतली.
तीन एकर.
बरेच जण मध्यस्थी जवळजवळ आत्तापर्यंत पन्नास मिटिंगा झाल्या असतील.
मग मी मगाशी बोलताना म्हणलो साधे भोळे या तुमच्या बहिणीचा नवरा काय नक्की वस्तू सांगा.
यांचे ते ना मनोरुग्ण आहेत, त्यांना असं म्हणजे कळत नाही, थोडेसे वेडसर आहे. त्याचं आमच्याकडे हे पण आहे, पुरावा पण आहे त्याचा.
म्हणजे त्याचा भाऊ वेड आहे म्हणून यांनी जमीन स्वतःच्या ताब्यात ठेवली.
हो हा, सर्व पहिल्यापासूनच ना, पहिल्यापासूनच ना, लग्नाच्या आधीपासून त्याच्या ताब्यात होती. आणि त्याचं इथं जुनं घर आहे. आता तुम्ही त्याच रस्त्याने आलेले आहे, ते शेजारी जमीन त्यांची. इथं जुनं घर आहे, तो इथं राहत नाही. तो त्याने स्वतःचा आहे ना फ्लॅट घेतला नारायणगावला, त्याच्या बायकून तो तिकडे राहतो, म्हातारा म्हातारी इथं राहतात. आणि हिला हिला घर नाही राहिला, ही गावात भाड्याच्या खोली नवरा बायको राहतात. तर मी आहे ना काल असं आता बऱ्याच वेळा झाला असं, मग मी काल म्हटलं आपण आहे ना रुपाली ताई चाकणकर ना त्यांच्याकडे जाऊ. मी तो बराच ड्राफ्ट बनवला आणि त्याच्या बहिणीला त्याला त्याच्या मेवण्याला पाठवलं. म्हटलं मी आहे ना आज रुपाली ताई चाकणकर जाणार आहे कंप्लीट द्यायला. तर हा नाव करू नाव करून देत नाही.
तुम्ही जमीन कसून देत नाही, खाऊन देत नाही, करून नाव पण करून देत नाही.
हिचे दागिने जवळजवळ तीन तोळे दागिने ना आम्ही लग्नात केले, त्याने मोडली.
आणि लग्न पण आम्ही करून दिलं जवळजवळ पाच हा जवळजवळ आम्ही ना दहा लाख रुपये लग्नाला खर्च केलाय, हॉलला लग्न करून दिलं.
प्रमोद खांडगेंनी. अजून किती दीर आहेत?
दोघच जण आहे ते सख्खे भाऊ.
दोघच आहेत.
हा, तो बारीक आहे, ही मोठी आहेत.
मग चौदा एकर पैकी तशी सात एकर यांना पाहिजे होती ना.
हा, तो म्हणतो सगळ्यांचे हिस्से काढायचे, आईचे वगैरे सगळ्यांचे हिस्से काढायचे. तरी आम्ही मान्य झालो, म्हणलं जाऊ दे भांडणं करण्यापेक्षा तीन एकर तर तीन एकर भेटली ना तरी आम्ही समाधानी. पण ते पण दोन वर्ष झालेत नाव करून देत नाही. हिला मुलगा आहे, दहावीला आहे तो मुलगा.
मग आता ती जमीन कोणाच्या नाव आहे?
तो मुलगा ती त्या वडिलांच्याच नावावर आहे.
वडिलांचं वय किती?
वडिलांचं वय असेल साठ पासष्टच्या दरम्यान.
वडील त्यांच्याकडेच राहिला असल्यामुळे त्यांच्यासारखं बोलत असं तुमचं म्हणणं.
हा, वय त्यांच्यासारखं बोलतात. हा,
बरोबर. मुलं किती आहेत ताई? हा, कितीला आहे? हा, दहावीला आहे.
तो पण माझ्याकडेच असतो तिकडे शाळेला वगैरे सगळं तिकडे.
मग हे प्रमोद खांडगेंचा उद्योग आहे असं तुमचं?
हा, मला शंभर टक्के माहिती आहे त्यानेच केलं हे, त्याशिवाय कोणी करू शकत नाही. यांच्या दुसरं कोणीच वाईटावर नाही, त्यानेच केलेलं आहे शंभर टक्के.
पण आता दुसऱ्याची जमीन आहे, दुसऱ्याची ही कांदा चाळे, इथे येऊन कोण असा उद्योग करेल?
अहो तो करू शकतो, त्याला काय फक्त ना कुठेतरी दिवस घालवायचे. आम्ही ना आजला त्या रुपाली त्या चाकणकर यांच्याकडे जाणार होतो मी पुण्याला त्यांची भेट घ्यायला.
हम्म.
त्याला वाटलं यांना याच्या दोन दिवस भांडणामध्ये गुंतून ठेवायचं, याचे दोन चार दिवस जातील यांचे कांदा भरा, ते जाणार नाही, मग तेवढे दोन तीन दिवस टळतील.
तर काय भावना आहेत? एवढं नुकसान सगळं कष्ट केलेलं वाया गेलंय. हम्म, रडत होता ना मगाशी तुम्ही.
त्यांना आधारच नाही कुठं काय.
मग आता काय? हे नारायणगाव पोलीस स्टेशन आहे ना?
नारायणगाव मी जाऊन आलो पोलीस स्टेशनला येताना, पण ते पोलीस म्हणले ज्यांचे कांदे त्या म्हणलं बहीणचे माझी, म्हणले त्यांना घेऊन या मग आपण तक्रार करू.
मग तर मग आता पोलीस स्टेशनला घेऊन जा यांना. मग एक काम करा ना, खालचे जे कांदे आहेत ना ते काढून घ्या उचरून.
हां
चार माणसं आता पाण्या पावसाचे दिवस आहे, चार माणसं बघा आणि कांदे विकून टाका फास्ट,
चालेल.
काही ठेवू नका इथं.
नाही ते काढावंच लागते ना, ते सोडून पाणी सुटले त्याला वरून, ते वरून पाणी.
हा, मी तेच म्हणतोय ना, काय करा आता हे वरचे वरचे कांदे काढून घ्या, ते सेपरेट करा, खालचे विकून टाका. नाही तर ते कोण असेल घेणारा लगेच बोलव ना व्यापारी.
हाय व्यापारी, मी फोन केला होता, म्हटलं हे पहिलं पंचनामा वगैरे घेतलं.
मग आता कोणाविरुद्ध फिर्याद द्यायची ताई? तक्रार कोणाविरुद्ध द्यायची? हा, प्रमोद खांडगे तो मला नाही माहिती कोणी केलंय.
इथं रस्त्याला सीसीटीव्ही आहेत ना, चेक करतील ना पोलीस. इथं एक दोन ठिकाणी सीसीटीव्ही आहेत.
तर या ठिकाणी पाहिलेलं आहे, ही एकदम साधी भोळी महिला आहे, तिचा नवरा वेडसर आहे आणि प्रमोद खांडगे यांचा तो दीर आहे. प्रमोद खांडगे हे शेतकरी संघटनेचे काम पाहतात आणि अशा पद्धतीनं एकतर यांना जमीन सुद्धा कसायला कमी दिलेली आहे. तीन एकर ती पण त्यांचे भाऊ सांगतात भांडून केलेली आणि त्या तीन एकरचे हे जे काही कांदे होते दोन एकर पैकी काही समाजकंटकांनी याच्यामध्ये युरिया टाकलेला आहे. सहज म्हणून ही महिला या ठिकाणी आली आणि ती वरती काही गळतंय का बघायला आली आणि पाणी काय इथून निघतंय कांद्यातनं चौकशी केली असता वरती पूर्णपणे या ठिकाणी युरिया टाकलेला आहे आणि हा कोण अं, चोर तर नसणार आहे, कोणतरी यांच्याच वाईटावरचा कुणीतरी व्यक्ती असेल.
इकडे पुढे पुढे यावं असंच इथं पण.
आणि अं? ते काय सडलेला वास येतोय का?
हा.
सडायला सुरुवात झालेली आहे आता, हे कोणतरी असेल. मग आता यांनी जगायचं का नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नारायणगाव पोलिसांना हात जोडून विनंती आहे की ह्या कष्ट कष्ट करून यांनी जो हातातोंडाशी आलेला हा जो कांदा आहे, दोन पैसे वाढवून मिळतील या अपेक्षेने भाड्याने इथे घेतली. आणि जर जो कोण असेल समाजकंटक, खरोखर नवीन पोलीस अधीक्षक आले त्यांना देखील विनंती आहे का आमच्या जुन्नर तालुक्यात भाईगिरी दादागिरी काही नाही, फक्त हे शेती शिवाराची भांडणं आहेत आणि काही काही गावामध्ये मोजके दोन चार कीड असतीच. आणि जर असं जर एखाद्याच्या जर अं, पोटावर पाय द्यायचा प्रकार घडत असेल तर प्लीज कृपया सर्व पोलीस यंत्रणा ती सगळी लावा आणि हा जो कोण समाजकंटक आहे याला तातडीने शोधून काढा आणि त्याची या गावातून धिंड काढा, जेणेकरून दुसरा कोणी व्यक्ती असा आगळी करणार नाही किंवा एखाद्या गरीबाला त्रास देणार नाही. तर आता ही सगळी महिला आता ही पोलीस स्टेशनला जाणार आहे, परंतु या घटनेचा निषेध करावा तेवढाच आहे. जुन्नर टाइम्स, पिंपळगाव तर्फे नारायणगाव, जुन्नर.